संजय राऊतांना कायदा कळत नाही. संजय गायकवाड ON संजय राऊत. संजय राऊत ही पागलची अवलाद आहे. त्यांना कायदा कळत नाही आणि हा दोन पक्षातील वाद आहे. हे वादी प्रतिवादी असू शकतात. ON सरकार. सरकारला काही होणार नाही. आमच्याकडे 200च्या पुढे आमदार आहेत आणि दुर्दैवाने असा निर्णय झाला तर सरकार पण जाणार नाही आणि मुख्यमंत्री एकनाथ शिंदे पण जाणार नाहीत. त्यांचा कार्यकाळ पूर्ण होईल असा आम्हाला विश्वास आहे. Bureau report, Tej Marathi news.
भाऊ, गेल्या 1.5 वर्षापासून जी काही लढाई सुरू होती त्या संदर्भात आज सत्ता संघर्ष संदर्भात आज निकाल येणार आहेत. काय आपली भावना आहे, काय प्रतिक्रिया आहे?
आमच्या भावना ह्याच आहेत की जो उठाव क्रांती आम्ही लोकांनी केलेली आहे ती कायदेशीर योग्य मार्गाने केलेली आहे. संविधानातल्या प्रत्येक तरतुदीला धरून आम्ही ती केलेली आहे. आम्ही कुठेही संविधानाच्या बाहेर गेलेलो नाही आणि म्हणून या वर्षा 1.5 वर्षापासून हा जो काही सत्ता संघर्ष चालू आहे, आम्हाला पक्षाची मान्यता मिळाली, आम्हाला चिन्ह मिळालं आहे, म्हणून आमचा मार्ग हा न्यायिक मार्ग आहे. आणि म्हणून विधानसभेच्या अध्यक्षांकडे जे काय आता प्रकरण दाखल आहे त्याच्यामध्ये या मेरिटवर, ज्याच्यामध्ये सुप्रीम कोर्टाचे, हायकोर्टाचे अनेक सायटेशन त्याच्यामध्ये आमच्या वकिलांनी दिलेले आहे आणि असं वाटतं की संविधान आणि केस लॉ या सगळ्यांच्या भरोश्यावर आमच्या बाजूने निकाल लागला पाहिजे अशी आम्ही अपेक्षा धरून आहोत किंवा त्या निकालाच्या बाबतीमध्ये आम्ही आशावादी आहोत.
पण तुम्ही निकाल लागणार आहे उद्याचं नेमकं राज्यातलं राजकीय चित्र
आता निकाल तर लागू द्या, आताच निकाल लागण्यापूर्वीच आपण काहीतरी उद्याची गणितं मांडणं हे योग्य नाही. ज्या वेळेला संध्याकाळी 4 वाजता निकाल येईल, मग रात्र पडलीच ना आमच्याकडे, रात्रीचा खेळ चालय, आम्ही आधी करून दाखवलाय सगळा.
खरं तर आज निकाल आहे आणि सोशल मीडियावर विविध चर्चा होत आहेत. आज विधानसभा अध्यक्ष आजारी पडतील आणि ते तात्काळ रुग्णालयात दाखल करतील.
आणि हे सगळं तुमचं कलोकल्पित आहे. विधानसभा अध्यक्षांना सकाळीच आम्ही टीव्हीवर बघितलेलं आहे आणि ते चांगले आहेत, असं काही नाही. आता हे तुम्ही कोणी मनानं काही किंवा विरोधी पक्ष काही लावेल तर त्याला काही अर्थ नाही आहे काही.
आज
आता तारीखाचा निकाल आहे आणि निकालाचं वाचन होणार आहे. आपणही सोशल मीडिया आपल्या मीडियाच्या माध्यमातून आम्हाला सगळ्यांना दाखवत आहात की 6-5 तास आता उरलेले आहेत.
हे संजय राऊत असे बोलतात की ते आरोपींना अगोदर नारळ भेटले.
आणि संजय राऊत ही पागलची अवलाद आहे आणि त्याला कायदा कळत नाही. अरे हा दोन पक्षातला वाद आहे आणि हे वादी प्रतिवादी असू शकतात. ते काही IPCच्या कलम 307 किंवा 302चे काही गुन्हेगार नाही आहेत का आरोपी नाही आहेत. आरोपी कोणाला म्हटलं जातं? ज्याच्यावर जे काही गुन्हे दाखल असतात त्याला आरोपी म्हटलं.
सरकारसाठी काय पर्याय आहे?
सरकारला काही होणार नाही. सरकार आता 200च्या पुढे आमच्याकडे आमदार आहेत आणि दुर्दैवाने असा काही निर्णय झाला तरी सरकार पण जाणार नाही आणि मुख्यमंत्री एकनाथ शिंदे पण जाणार नाही. त्यांचा कार्यकाळ पूर्ण होईल हा विश्वास मला आहे.
उद्याचं.